नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आयशरची ट्रॅक्टरला धडक, एक जण जागीच ठार, मरशिवनी येथे घडली घटना. अहमदपूर नगर परिषदेच्या कचऱ्याचा ट्रॅक्टर मरशिवनीकडे जात असताना मागून येणाऱ्या आयशरने ट्रॅक्टरला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात ट्रॅक्टर चालक अनिल गायकवाड याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना काल रात्री 12 वाजता राष्ट्रीय महामार्ग 361वर मरशिवनी येथे घडली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की, अहमदपूर नगर परिषदेचे स्वच्छतेच्या कामाचे शहरातील कचरा नेहमीप्रमाणे डम्पिंग स्टेशनला घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला मागून येणाऱ्या आयशरने जोराची धडक देऊन काही अंतर फरफटत नेल्याने ट्रॅक्टरचा चालक अनिल प्रकाश गायकवाड, वय वर्ष 30, याचा या अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळात भेट देऊन पंचनामा करून शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे नेण्यात आले आहे. रोजंदारीवर स्वच्छतेचे काम करणारा चालक अनिल प्रकाश गायकवाड याचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.